नमस्कार, लोकशक्ती न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. अहिल्यानगर येथील सावेडी येथील जॉगिंग ट्रॅकवर चार दिवस चालणाऱ्या सकाळच्या पुस्तक महोत्सवात वाचकांना थेट लेखकांशी संवाद साधण्याची संधी मिळाली आहे. वाचन संस्कृती वाढविण्यासाठी सकाळ व अहिल्यानगर महापालिकेच्या सहकार्याने हा महोत्सव यशस्वीरित्या पार पडत असून यात विविध प्रकाशनांचे जवळपास शंभर स्टॉल लावण्यात आले आहेत. यामध्ये बालकापासून तरुणांपर्यंत, महिलापासून वृद्धांपर्यंत सर्वांसाठीची पुस्तके उपलब्ध आहेत. या पुस्तक महोत्सवात क्रॉसवर्ड, ज्ञानगंगा, हरित चपराक, अनुराधा, ज्योत्स्ना व साधना यासारखे प्रसिद्ध प्रकाशन संस्थेचे स्टॉल लावण्यात आले असून नगरकर या पुस्तक मेजवानीचा चांगलाच आस्वाद घेताना दिसून येत आहेत.
सकाळ पुस्तक महोत्सवात अ, आपण पाहिले की गेले अनेक अ, पुस्तकांचे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि त्यातीलच एक स्टॉल म्हणजे अ, साधना प्रकाशनचा हा या ठिकाणी एक स्टॉल लावलेला आहे. अ, या स्टॉलमध्ये भरपूर वाचक आहेत आणि ते वाचक अ, नित्यनियमाने पुस्तकं अ, वाचायला घेऊन जात असतात. या ठिकाणी साधनाचे अ, सहकारी आहेत अ, सिद्धार्थ लांडे. आपण अ, त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की अ, सिद्धार्थ सर, अ, एकूण तीन दिवस झाले अ, हा पुस्तक महोत्सवाचा अ, हा सोहळा पाहतोय आपण आणि अ, वाचक वर्ग देखील चांगल्यापैकी आहे. तर एकंदरीत तुम्हाला अ, वाचकांचा काय प्रतिसाद पाहायला मिळतोय?
अ, प्रथमतः तुम्हाला धन्यवाद, आपण साधना प्रकाशनाच्या स्टॉलला भेट दिली त्याबद्दल. अ, साधना हे प्रकाशन साने गुरुजींनी सुरू केलेलं आहे. एकोणीसशे पन्नासमध्ये साने गुरुजींचे सुंदर पत्रे हे सदर असलेलं पुस्तक रूपाने पहिल्यांदा छापून आल्यामुळं त्या प्रकाशनाची सुरुवात एकोणीसशे पन्नास पासून झालेली आहे. अ, आतापर्यंत साधना प्रकाशनाने दोनशे सोळा पुस्तके प्रकाशित केलेली आहेत. त्यामध्ये काही जुनी आउट ऑफ प्रिंट झालेली पुस्तके पुन्हा प्रकाशित केलेली आहेत. दर्जेदार आशय संपन्न पुस्तके, उत्तम दर्जाची निर्मिती आणि तरीही किंमत कमी हे साधनेचं वैशिष्ट्य आहे. आता तुम्ही पाहिलं असेल पाठीमागे नरेंद्र दाभोळकर असतील, सुरेश द्वादशीवार असतील, वसंत बापट, ग प्र प्रधाने, विनोद शिरसाट यांनी संपादित केलेली काही पुस्तके आहेत. अशी खूप आशय संपन्न पुस्तके साधनेने काढलेली आहेत. त्यामध्ये तुम्हाला वैचारिक, सामाजिक, सांस्कृतिक या विषयावरची पुस्तके वाचायला मिळतील. अ, आणि सकाळ पुस्तक महोत्सव अहिल्यानगर येथील सावेडी येथे जॉगिंग ग्राउंडवर भरलेला आहे. गेल्या तीन दिवसापासून इथं वाचकांचा एक चांगला प्रतिसाद आम्हाला पाहायला मिळतो आहे.
हे वाचकांना तुम्ही अ, किती टक्के सवलतीमध्ये पुस्तक अ, विक्री करताय?
हं. आम्ही वाचकांना पंचवीस टक्के सवलतीत पुस्तक विक्री करत आहोत. तर आमचं जे शनिवार पेठेमध्ये ग्रंथ दालन आहे, त्या ठिकाणी साधना प्रकाशनाव्यतिरिक्त इतर प्रकाशनाची अ, पुस्तकेही उपलब्ध असतात. त्यासाठी आम्ही साधना मीडिया सेंटर हे सुरू केलेलं आहे. तर वाचकांना जर ऑनलाईन पुस्तकं हवे असतील तर ते आमच्या दोन हजार बावीस पासून सुरू झालेल्या वेबसाईटवरूनही पुस्तके ऑर्डर करू शकतात. ॲमेझॉनवरही साधनेची पुस्तकं उपलब्ध आहेत आणि तुम्ही फोनवर जरी पुस्तक मागणी केली तर तीही आम्ही तुम्हाला कुरिअरद्वारे किंवा पोस्टाद्वारे पाठवू शकतो. अशी व्यवस्था साधनेने केलेली आहे.
साधनाच्या या स्टॉलवर आपल्याला अ, साहित्यिक अ, वाचक वर्गामध्ये एक अ, संदीप वाकचौरे हे आपल्या या ठिकाणी अ, भेटलेले आहेत. अ, सर, वाचक म्हणून अ, आपण जे या गेल्या तीन दिवसापासून अ, सकाळ पुस्तक महोत्सव जे सुरू आहे आणि अ, अनेक अ, प्रकाशन संस्थेची पुस्तकांचे स्टॉल लावले आहेत. तर हा सगळा पुस्तकांची जी काही मेजवानी आहे आपल्या सर्व वाचक वर्गांसाठी, तर हा सगळा सोहळा पण तुम्हाला काय वाटतं, काय प्रतिक्रिया आहे?
अ, अगदीच खरं आहे की अ, ग्रामीण भागामध्ये तशी पुस्तकं वाचायला मिळत नाही, पाहायला मिळत नाही. मुळात पुस्तकं वाचायची असतील तर बघायला मिळायला हवीत मुलांमध्ये. अ, जेव्हा मुलं ही पुस्तकं बघतात तेव्हा ते आकर्षित होतात, त्यातून वाचनाची एक प्रक्रिया घडत जाते. त्यामुळे अशा प्रकारचे महोत्सव घडत जातील तर मला वाटतं की ग्रामीण भागामध्ये अधिक मोठ्या प्रमाणात वाचक निर्माण होण्याची प्रक्रिया घडेल. सकाळी हा जो उपक्रम केलाय तो अधिक चांगला आहे. हे आपल्याला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं तिथं पुस्तक स्टॉल बघायला मिळतात आणि मग वर्षभर पुन्हा कुठेही पाहायला मिळत नाही. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती प्रकाशक अ, आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात डिस्काउंट पण सध्या मिळतोय. त्यामुळे एक मोठी मेजवानी नगरकरांना आता उपलब्ध झालेली आहे.
अ, संदीप सरांचं म्हणणं आहे की वाचकांसाठी एक चांगल्या प्रकारची मेजवानी या सकाळ महोत्सवाच्या अ, मा- माध्यमातून आपल्याला मिळत आहे आणि चांगल्या प्रकारच्या सवलतीच्या दरात पुस्तक असल्यामुळं नगरकरांसाठी किंवा वाचकांसाठी एक अतिशय आनंदाची ही अ, बातमी आहे. कॅमेरामॅन दिनेश नाईक सोबत मी इम्रान शेख, लोकशक्ती न्यूज, अहिल्यानगर.